कुणाचा? मंत्रिमंडळातल्या जोकराचं करायचं काय? अरे या कोकाट्याचं करायचं काय? अरे या कोकाट्याचं करायचं काय? अरे या कोकाट्याचं करायचं काय?
सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं निषेध आंदोलन काढलेलं आहे, पण या प्रशासनाला याचं काही घेणं देणं नाही. आज आम्ही चक्काजाम आंदोलनावर जेल भरो आंदोलनाचा इशारा दिलेला, तरी सुद्धा पोलीस प्रशासनानं आम्हाला गांभीर्यानं घेतलेलं नाही, म्हणून आम्ही रस्त्यावर बसलो आहे. एक तर ह्या जिल्ह्यातला जिल्ह्यातले दोन तीन लोकप्रतिनिधी, दोन तीन आमदार असताना सुद्धा हे भाजप सरकार, त्या भाजप सरकारमध्ये असलेले जबाबदारी कृषी मंत्री चुकीचे विधान करतात, शेतकऱ्याबद्दल चुकीचं विधान करतात, तरीही जिल्ह्यातील एकही प्रतिनिधीनं यांनी तोंड उचकटलेलं नाही. या सर्व निषेधात आम्ही रस्त्यावर उतरवलो आहे. हे आजचं आंदोलन आमचं शेवटचं नाही, अख्ख्या जिल्ह्यात ह्याच पद्धतीचं आंदोलन उतर जोपर्यंत अजितदादा पवार त्यांच्या मंत्र्यांचा राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत ह्याच पद्धतीनं आमचं तीव्र आंदोलन उभं राहील. यांनी जरी ह्या पद्धतीनं आम्हाला दबावाचं राजकारण केलं असलं तरी या रस्त्यावर आज असं आम्ही पहिल्यांदा उतरवलं नाही. गेले प्रत्येक गोष्टीला शिवसैनिक कायम आम्ही जबाबदारीने हा विषय घेतो. त्याच पद्धतीने जोपर्यंत कोकाटे राजीनामा देत नाही तोपर्यंत आम्ही सर्व शिवसैनिक ह्याच पद्धतीने रस्त्यावर उतरू.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? अरे ही ताकद कुणाची? शिवसेनेची. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
निष्क्रिय सरकारचं.
अरे आवाज कुणाचा? खाली मुंडीवर पाय.
अरे अरे मी मास्टर कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आता काहीतरी भूमिका घ्यावी लागेल. किती जरी दडपशाही केली तरी शिवसैनिक बसणार नाही आणि येणाऱ्या काळात या कृषी मंत्र्याला राजीनामा द्यावा लागणारच.